नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घरगुती शेजवान चटणी कशी बनवतात, ती टोमॅटोपासून कशी बनवायची ती सांगणार आहे. तर त्याच्यासाठी मी लसूण घेतलेली आहे, आलं घेतलं आहे ठेचून, त्याच्यामध्ये धणा पावडर टाकलं आहे, सॉरी धणा पावडर नाही, जिरा पावडर टाकलं आहे आणि थोडंसं काळी मिरी पावडर, गरम मसाला, काश्मीरी मिरची पावडर असं टाकून मी एकजीव करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मस्त असे ताजे लाल भडक टोमॅटो टाकलेले आहेत बारीक चिरून, पाहू शकता तुम्ही. मस्त शिजवून घेऊया. आणि त्याच्यात मी दोन चमचे एवढं सोया सॉस टाकलेलं आहे. आता एकजीव झालेलं आहे हे, तर त्याच्यात मी रेड चिल्ली सॉस एक चमचा टाकणार आहे, जास्त नाही. आणि दुसरा काही कलर वगैरे असं काहीच घेतलेला नाही आहे. काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, कोणते कलर वापरलेले नाही आहेत. आणि माझी रेसिपी तयार आहे. भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर पण तुम्ही खाऊ शकता. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. Thank you for watching.